हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की अक्षया अक्षय तृतीयेच्या दिवशी सव्वीस उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ते उपाय अगदी छोटे छोटे आहेत आणि तुम्हाला जेवढे जमेल तेवढेच तुम्हाला ते उपाय करायचे आहे. उपाय अगदी पॉवरफुल आहेत आणि त्यातील तुम्हाला जसे जमतील तसे किमान एक दोन तरी उपाय आवर्जून करून बघा आणि तुम्हाला त्याचा खरोखर रिझल्ट येतो की नाही तोही मला कमेंटमध्ये लिहित जा, सांगत जा. आणि उपाय हे छोटे आहे परंतु धमाका मात्र त्याचा खूप मोठा असतो. आणि एकाक्षी नारळाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उद्या किंवा परवा तुम्हाला लवकरच मिळेल. तोही उपाय अतिशय जबरदस्त आहे आणि त्या नारळाच्या विषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगेन तो उपाय कसा करायचा. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला काय करायचं आहे, असे व्हिडिओ बघण्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून ठेवायचं आहे. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला दिवस आहे. या दिवसाला अत्यंत खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान दान पुण्यकर्म, भगवंतांची सेवा, उपासना, आराधना हे अक्षय पुण्यप्राप्ती करून देत असते आपल्याला. या दिवशी जीवांचे देह आणि त्याने केलेल्या कार्याचे फळ सुद्धा नश्वर अर्थात नष्ट होणारे आहे. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्माचे फळ भुक्त झाल्यावरती नष्ट होऊन जातात. काहीही स्थायी नाही, परंतु शास्त्रानुसार हा एक दिवस असा येतो की जेव्हा आपण केलेले सर्व कर्म आणि साधना अक्षय फलदायी होते आणि सदा सर्वदा होत होते आणि हा दिवस शुभ आहे. अक्षय तृतीया अक्षय तृतीया म्हणजे अक्षय अर्थात कधी कधी क्षय न होणारे अक्षय. तृतीयेला केलेली साधना, दानधर्म, सत्कर्म आणि दुष्कर्म अक्षय होऊन सदा सर्वदा फळ प्रदान करत असतात. म्हणूनच या दिवशी चुकूनही सुद्धा अशुभ कर्म करण्याचं आपण टाळायचं आहे. अक्षय तृतीयेचा पूर्ण दिवस देवभक्ती, आराधना, पूजा अर्चना व दानधर्म धार्मिकरित्या व्यतीत करावं. तर आता अक्षय तृतीयेला सतयुगाचे प्रारंभ झाले होते. अक्षय तृतीयेला प्रभू परशुराम प्रगट झाले होते.
अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे, कारण या दिवशी माता अन्नपूर्णेचा सुद्धा जन्म झाला होता. वर्तमान युग अर्थप्रधान युग आहे. आज प्रत्येक व्यक्तीला कोणत्याही प्रकारे धन प्राप्त करू इच्छित आहे. धनप्राप्तीसाठी व्यक्ती कधी कधी अनैतिक कर्म करायला सुद्धा मागे पुढे बघत नाही किंवा घाबरत नाही. तरी असे करणे अनुचित नाही. तर शास्त्रामधून असे केल्याने धन अभाव दूर करून धनप्राप्ती करता येऊ शकते आपल्याला. तर आज मी तुम्हाला असेच काही महत्त्वाचे आणि अतिशय प्रभावशाली आणि धनप्राप्तीचे काही उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हे उपाय फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशी मनातून आणि पूर्ण श्रद्धेने करायचे आहे. तुमची ज्या उपायावरती श्रद्धा बसेल तो उपाय तुम्हाला करून बघायचा आहे आणि अवश्य छोटे छोटे उपाय आहे अगदी, तर ते छोटे छोटे उपाय करून बघा. तर आता त्यामध्ये उपाय जाणून घेण्याआधी एक सांगेन, तुम्हाला असे व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील, तुम्ही माझ्या चॅनलवरती हा व्हिडिओ आपला पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करून ठेवा. चला तर मग आता पहिला उपाय जाणून घेऊया. तर पहिला उपाय असा आहे, अक्षय तृतीयेला देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून स्थापित करायचा आहे, म्हणजे आपल्याला ठेवायचा आहे. आणि जे व्यापारी आहे किंवा जे धंदा करतात, आता ज्यांचा धंदा असेल, आता धंदा कोणताही असू शकतो आपला, किराणा दुकान असेल किंवा आपलं ऑनलाईन शॉप असेल, म्हणजे कोणताही आपला जो बिझनेस असेल, धंदा असेल, तो धंद्यासाठी आपण हे नारळ आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून, कपडा लाल रंगाचाच घ्यायचा आहे. तर आपल्या धंद्यामध्ये वाढ व्हावी, पैसा यावा, आपला रोजचा गल्ला चांगला यावा, त्यासाठी आपल्याला हे एकाक्षी नारळ तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी लाल कपड्यामध्ये बांधून एक वेळा त्यावरती विष्णू सहस्रनाम म्हणायचं आणि श्री सुक्त म्हणायचं आणि ते नारळ तुम्हाला दिवा अगरबत्ती ओवाळून आपल्या गल्ल्यामध्ये ठेवायचं आहे. दुसरा उपाय, अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीमध्ये मध आणि नागकेशर भरून तिजोरीत आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तिसरा उपाय, अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ मूळ स्वर्ण ताईत भरून आपल्या गळ्यामध्ये धारण करायचं आहे, म्हणजे आपल्याला ते गळ्यात घालायचं आहे. चौथा उपाय, अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल रंगाच्या कपड्यात बांधून आपण जिथे आपले पैसे दागिने ठेवतो, म्हणजे आपले जे सेव्हिंग आपण आता घरामध्ये ठेवतो ना, आपल्या कपाटामध्ये एक लॉकर असतं, तर तिथे आपल्याला तिजोरीमध्ये ते ठेवायचं आहे. पाचवा उपाय, अक्षय तृतीयेला लक्ष्मी स्वरूप ज्या पिवळ्या रंगाच्या कवड्या असतात त्या पिवळ्या रंगाच्या कपड्या कपड्यातच आपल्याला बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे. यावरतीही आपल्याला सोळा वेळा श्री सूक्त पठण करायचं आहे या किंवा तुम्हाला लक्ष्मी अष्टकम सोळा वेळा किंवा अकरा वेळा पठण करून त्या आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. कवडी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावशाली आहे आणि हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यासाठी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये बांधून ठेवायचे आहेत. आता सहावा उपाय, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी तीन किंवा पाच गोमती चक्राची पावडर किंवा चूर्ण तयार करून आपल्या घराच्या दारासमोर पसरून म्हणजे असं थोडं थोडं टाकायचं आहे, आपल्याला पसरून द्यायचं आहे. सातवा उपाय, अक्षय तृतीयेला विष्णू सहस्रनाम व श्री सूक्त पाठ करून मा त्रिपुर सुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करायची आहे. आठवा उपाय, अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रभू भगवान श्री हरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. नववा उपाय, अक्षय तृतीयेला प्रभू भगवान श्री हरी विष्णू देवांना पिवळ्या रंगाचं फूल वाहायचं आहे आणि पिवळ्या रंगाचेच व-, कपडे आपल्याला परिधान करायचे आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचे आपल्याला नऊ दिवे लावायचे आहे. आता तुम्ही कणकेचे तयार करू शकता किंवा आपल्याकडे जर पंत्या असतील मातीच्या तर त्या पंत्या आपल्याला धुवून पुसून घासून घ्यायच्या स्वच्छ करून त्यामध्येही तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. आता दहावा उपाय, श्री विष्णू सहस्रनाम आणि श्री सूक्त पाठ केल्याने जीवनात आपल्या जीवनामध्ये धन, यश, पद आणि प्रतिष्ठा, मान सन्मान आपल्याला प्राप्ती होते. अकरावा उपाय, आजारामुळे त्रस्त असणाऱ्या व्यक्तींनी या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्र पाठ करावा. बारावा उपाय, अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के किंवा सोन्याच्या दागिन्यांची खरेदी करणे खूप शुभ मानलं जातं. आ, मी आधीच्याही व्हिडिओमध्ये आपल्या सांगितलेलं आहे. आता किमान सोनं महाग आहे, ठीक आहे, परंतु किमान पाचशे हजार पाचशे रुपयाचं तरी त्या दिवशी आपल्याला सोनं घ्यायचंच आहे, सोनं किंवा चांदी. कारण त्या जेवढं आपण गुरुपुष्य नक्ष नक्षत्रावरती सोनं घेतो, जेवढा म्हणजे मान आहे आपण खरेदी करतो घेतो, तेवढाच या अक्षय तृतीयेला सुद्धा महत्त्व आहे. कारण साडेतीन मुहूर्तापैकी हा अक्षय तृतीयेचा सण असतो, त्यामुळे आपल्याला थोडं एक गुंजभर तरी सोनं आपल्याला अवश्य घ्यायचं आहे, कारण हे खूप शुभ मानलं जात असतं. आता तेरावा उपाय, या दिवशी कोणतेही शुभ कार्य आपण म्हणजे कार्याला सुरुवात करू शकतो. आता ते आपल्या घराचं घराचा गृहप्रवेश असो किंवा घर आपण बांधायला सुरुवात करतो तर ते पण सुद्धा करू शकतो.
कोणत्याही आपल्याला जे शुभ कार्य असतं त्या कार्याला आपल्याला सुरुवात सुरुवात करायची असेल किंवा आपल्याला एखादं दुकान टाकायचं असेल किंवा इतर कुठलंही आपलं जे महत्त्वाचं काम आहे ते आपल्याला चालू करायचं असेल तर आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचं आहे. कारण या दिवशी कुठलाही मुहूर्त बघण्याची आपल्याला गरज पडत नाही, कारण हा दिवसच एवढा शुभ आहे. आता समोरचा उपाय, या दिवशी एखादी छत्री नक्की आपल्याला दान करायची आहे गरजू व्यक्तींना. जे असे आपण बाहेर म्हणत नाही का, आता जे बाहेर फिरतात त्यांना आता ऊन आहे आणि नंतर आता पावसाळाही चालू होईल, तर आपल्याला एक एक तरी छत्री आपल्याला दान द्यायची आहे. किंवा तुम्ही जरा ज्या छोट्या बिसलऱ्या असतात पाण्याच्या, त्यासुद्धा जे तहानलेले व्यक्ती फिरत असतात बस स्टँडवरती किंवा रोडवरती, तर त्यांना तुम्ही तुमच्या म्हणजे इच्छेप्रमाणे तुम्ही त्यांना बिसलऱ्यासुद्धा वाटू शकता. आपल्याला त्या दिवशी दानधर्म खरोखर करायचा आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी किमान पाच दहा रुपयाचे लहान मुलांना चॉकलेट तरी वाटावे किंवा गोळ्या बिस्किट तरी द्यावं. आता समोरचा उपाय, आपल्या आहारामध्ये सातूचं सेवन आवर्जून करायचं आहे आपल्याला, कारण या दिवशी सातू खाण्याला अत्यंत महत्त्व दिलं गेलं आहे. आता सोळावा उपाय, मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळी किंवा घंटा इतर पूजेचं सामान सुद्धा आपण दान करू शकतो किंवा करावं आवर्जून. आता समोरचा उपाय, देवघरात पूर्ण दिवसभर अखंड शुद्ध तुपाचा दिवा लावून ठेवायचा आहे. अठरावा उपाय, देवी लक्ष्मीचे चांदीची पावलं देवघरात ठेवावे आणि त्यासमोर अखंड दिवा आपल्याला तुपाचा लावून ठेवायचा आहे किंवा किमान अर्धा तास तरी आपल्याला लावून ठेवायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला जोड वात म्हणजे दोन वातीची एक वात करून तुपाचा दिवा लावायचा आहे. एकोणीसावा उपाय, दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णू देवांना अभिषेक करायचा आहे आणि त्याचबरोबर दूध दही आपल्याला अर्पित करायचं आहे किंवा पिवळ्या मिठाईचा आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. आता आपण आता मला आणखी अशा कमेंट येतील की म्हणजे पुरणपोळी तर आपण करतोच त्या दिवशी, रसही करतो, मान्य आहे, पण हे जे उपाय असतात ते उपाय आपल्याला करायचे असतात. म्हणजे ते आपला तो स्वयंपाक सोडून हा वेगळा आपण उपाय करत आहोत तर तो उपाय आपल्याला वेगळा करायचा आहे. समोरचा विसावा उपाय म्हणजे गरिबांना पात्र, अन्न, धन वस्त्र इतर दान करायचं आहे आपल्याला. आता समोरचा उपाय, देवी माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे, कारण त्या दिवशी शुक्रवार आहे. जरी आपण रस करणार आहोत, पुरणपोळी करणार आहोत, तरी पण त्या दिवशी वार बघा किती छान आलेला आहे, तर त्या दिवशी शुक्रवार आहे. आता बावीसावा उपाय, देवी माता लक्ष्मीचे श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये नसेल तर ज्यांना शक्य होईल त्यांनी या, या दिवशी आपल्याला ते आवर्जून खरेदी करून आप-, आणायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये सोळा वेळा श्री सुक्त म्हणून अभिषेक करून आपल्याला आपल्या घरामध्ये ते, अ, स्थापित करायचं आहे. आता तेविसावा उपाय, चांदीची, चांदीची गजलक्ष्मी म्हणजे चांदीचे हत्ती आता ज्याला शक्य होईल ते घेऊ शकतात, तर आणायचे आणि त्यावर केशर आपल्याला केशराच्या काड्या दोन तीन त्या आपल्याला ठेवून आपल्या देवघरामध्ये, अ, स्थापन करायचे आहे ती गजलक्ष्मी. समोरचा उपाय, लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या, निळ्या रंगाच्या बांगड्या किंवा आपल्याला आपल्या हातात त्या घालायच्या आहे त्या दिवशी. समोरचा शेवटचा उपाय, चांदीची जोडवी आपल्याला त्या दिवशी खरेदी करायची आणि ती जोडवी आपल्या पूजेमध्ये ठेवून नंतर ती आपल्या नंदेला किंवा भाऊजाईला आपल्याला भेट म्हणून आपल्याला दुसऱ्या दिवशी ती द्यायची आहे. तुम्ही नंदेला द्या किंवा भाऊजाईला द्या, अ, काही, अ, दोघीपैकी कोणालाही देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा. धन्यवाद. पुन्हा एकदा मनातून श्री स्वामी समर्थ. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.